मुंब्र्याची रेल्वे दुर्घटना लोखंडी रॉडमुळे झाल्याचा रेल्वेला संशय. एका लोकलच्या शेवटच्या डब्याला काही ओरखडे आढळून आलेत. नेहमीपेक्षा जास्त गर्दी होती आणि लटकणारे प्रवासीच एकमेकांना घासले, असंही एक कारण समोर. मुंब्रा रेल्वे दुर्घटनेनंतर प्लॅटफॉर्म नंबर 4 वर RPF आणि GRPF आणि लोकल पोलीस तैनात. यासोबतच प्लॅटफॉर्म नंबर 3 आणि 4 वरून जाणाऱ्या लोकल मेल गाड्या धीम्या गतीनं पुढे मार्गस्थ. आज रेल्वे प्रशासनाविरोधात मनसेचा धडक मोर्चा. मुंब्रा लोकल दुर्घटनेविरोधात मनसे आक्रमक. भाजप नेते किरीट सोमय्या आज दुपारी 4:30 वाजता मध्य रेल्वेच्या व्यवस्थापकांना भेटणार. प्रवासी सुरक्षा उपाययोजनांच्या पार्श्वभूमीवर ही भेट घेतली जाणार. मुंब्रा रेल्वे स्थानक दुर्घटनेबाबत मानवाधिकार आयोगाकडे तक्रार. जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी. मुंबई हायकोर्टाचे अधिवक्ता ॲडव्होकेट आशिष रॉय यांच्याकडून तक्रार सादर. मुंब्र्याच्या वळणाबद्दल आधीसुद्धा रेल्वे प्रशासनाला माहिती दिली होती. रेल्वे प्रवासी संघटनेचे उपाध्यक्ष सिद्धेश देसाईंची माहिती. मुंब्रा रेल्वे अपघातानंतर रेल्वे ट्रॅकचं मॅपिंग कसारा आणि CSMT या दोन्ही दिशेला जाणाऱ्या जलद मार्गांच्या ट्रॅकचं मॅपिंग. मुंब्रा लोकल दुर्घटनेनंतर लोहमार्ग पोलीस लवकरच रेल्वे प्रशासनाशी पत्रव्यवहार करणार. ट्रॅकवरील वळण तसंच दोन ट्रॅकमधील अंतर याबाबतची माहिती मागवणार. मुंब्रा रेल्वे अपघातातील जखमींची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून विचारपूस. रुग्णांच्या उपचाराची पूर्ण व्यवस्था हॉस्पिटलमध्ये केली जाईल, शिंदेंचं आश्वासन. आज दोन्हीही राष्ट्रवादी पक्षाच्या वर्धापन दिनाचे वेगवेगळे सोहळे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार या चर्चांच्या पार्श्वभूमीवर मेळाव्याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.